नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती भोपळ्याची आहे. ही भाजी आहे ती एकदम अशी गोड, तिखट, आंबट अशा पद्धतीची ही भाजी बनते आणि खायला खूप अशी अप्रतिम बनते. चला तर मग आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण इथं जो भोपळा आहे तो भोपळा आपण काढून घेऊया. आणि या भोपळ्याचं काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या केल्या जातात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवले जातात. पण आता तुम्ही बघू शकता हा कशा प्रकारचा भोपळा आहे बघा. असा जास्त काही ठिकाणी जास्त थोडासा हिरवट असतो आणि आतून हा पिवळसर असतो. याचा जास्त करून आमच्याकडे जे सांबर बनवलं जातं त्याच्यामध्ये वापर केला जातो किंवा मग कोंबडी वडे बनवतात, थालीपीठ बनवतात, तर त्याच्यासाठी शक्यतो वापर केला जातो. परंतु याची भाजी जास्त प्रमाणात कोणी करत नाहीये, परंतु नागपूर साईडला याची भाजी केली जाते आणि खूप छान अशी आंबट गोड भाजी तयार होते. काही ठिकाणी नागपूरला याची काही ठिकाणी नाही म्हणजे नागपूरमध्ये याची गौरीसाठी ही भाजी बनवली जाते, खास याचा प्रसाद असतो, पण त्यामध्ये शक्यतो कांदा आणि लसूण घालत नाहीत आणि तशी भाजी बनवून ही गौरीला दाखवली जाते. परंतु इथं मी आता नॉर्मल आपल्याला रेग्युलर कशी भाजी बनवता येईल कांदा, टोमॅटो, लसूण घालून, तर ती मी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एकदम अशी अप्रतिम रेसिपी तयार होते. चला आता बघू शकता तुम्ही इथं आपण याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. याची साल असती ती थोडीशी जाड असती, त्यामुळे कट करताना व्यवस्थित कट करून घ्या, कारण की आपल्याला हे जी भाजी बनवायची आहे ती साली सकट बनवायची आहे. त्याच्या सालीमध्येही भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक असतात, तर त्यामुळे आपण ही भाजी बनवताना सालीसहितच बनवून घ्यायची. बघा अशा प्रकारे थोडेसे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. आणि मला पण ही भाजी मी खाल्ल्यानंतर मला आवडली होती, कारण की आमच्या इकडे ही भाजी जास्त प्रमाणात बनवली जात नाही, ह्याचे वडेच बनवले जातात. जेव्हापासून मी खाल्ली तेव्हा मला खूप आवडली, त्यामुळे म्हटलं की चला आपण याची रेसिपी बनवून टाकूया. एकदम अशी अप्रतिम भाजी तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. आता मी हे काप कट करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया आणि थोडेसे धुवून घेऊया असे चोळून हाताने. आणि त्यासाठी आता आपण इथं बघा मी कांदा एक मोठा कट करून घेतलेला आहे. आता हे कट झालेले आहेत. एक मोठा कांदा, एक अर्ध टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथं चिंचेचा कोळ घेतलेला आहे. त्यामध्ये गूळ घालून मी चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी बारीक घालून घेतलेली आहे आणि कढीपत्ता घातला. त्यानंतर आपण हा घेतलेला कांदा चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदा थोडासा असा परतला की त्यामध्ये नंतर आपण जे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आलं लसूण पेस्ट घालायची, हळद घालायची, चवीनुसार तिखट ॲड करायचं, धने पावडर, जिरा पावडर घालायची आणि किचन किंग मसाला असतो तो अर्धा चमच घालायचा आहे. आणि त्यानंतर हे मसाले ते थोडेसे भाजून घ्यायचे चांगले. बघा आता मसाले जरा भाजलेले आहेत, त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो 1 ते 2 मिनिटच परतायचा आहे, जास्त परतायची गरज नाही. आणि त्यामध्ये नंतर आपण लगेच हे काप घालून घ्यायचे आहेत. बघा आता आपण हे काप घालून घेतलेले आहेत आणि ज्या मसाल्यामध्ये आहेत ते सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत चांगले. मसाला याला चांगला मिक्स झाला ना की आपण त्यावरती जे चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. इथं चिंचेचा कोळ तुम्ही मला इथं मला काळी चिंच म्हणजे होती माझ्याकडे. तुमच्याकडे जर लाल चिंच असेल तर त्याचाही कोळ घातला तरी चालतं, फक्त कलरला नंतर ते लालसर थोडंसं दिसतं आणि काळी चिंच घातल्यानंतर थोडंसं काळपट दिसतं, बस एवढाच फरक राहतो. टेस्टला ते सेमच लागतं. आता बघा आपण थोडंसं हलवून घेऊया एक 2-3 मिनिटांनंतर. ही लोखंडीकडे असल्यामुळे काय होतं, खाली लागलं जातं, तर एक 2-3 मिनिटांनंतर हलवून घ्यावं लागतं. आता आपण यावरती परत झाकण ठेवूया. आता चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि असंच आपण एकदम स्लो गॅसवरती ही जी भाजी आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. बघा आता मी यावरती झाकण ठेवून घेते आणि थोडंसं पाणी ठेवते, त्यामुळे वाफेमुळे काय होईल, भाजी चांगली शिजली जाईल. आणि परत एक 3-4 मिनिटांनंतर बघितलं तर अर्धी आपली भाजी शिजत आलेली आहे ऑलमोस्ट. आता आपण असंच यावरती ठेवून द्यायचं आणि जर पाणी आतमध्ये शिल्लक नसेल तर वरतून थोडंसं पाणी गरम झालेलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे, पण जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, थोडं थोडं पाणी घालत न्यायचं आहे त्यामध्ये. बघा आता आपली भाजी शिजत आलेली आहे. आता परत एकदा आपण हलवून घेऊया. जास्त वेळ काही या भाजीला लागत नाही, एक 15 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. फक्त स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. आणखीन खायला खूप अप्रतिम अशी भाजी लागते. बघा आता आपली भाजी दिसायला किती छान दिसत आहे ती. अजून एक 2-3 मिनिटं मी यावरती झाकण ठेवणार आहे आणि हे करणार आहे. बघूया आता आपण शिजलेली आहे का. बघा आता तर भाजी आपली ऑलमोस्ट पूर्ण शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि त्यानंतर आपण ही भाजी आहे ती सर्व करायला घेऊया. ही भाजी आहे ती चपाती, भाकरी किंवा भातासोबत एकदम अप्रतिम अशी लागते. नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे ती कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. Thank you.